खिवशी गावातील शेती पिकांसह शेतजमीन व पूल गेला वाहून. पाटण तालुक्यात नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी जीवितहानी झाली आहे. तसेच काही ठिकाणी शेतीचे व दळणवळणासाठी बांधण्यात आलेल्या रस्त्यांसह छोटे मोठे पूल यामध्ये वाहून गेले आहेत. यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामध्येच केरा विभागातील खिवशी हे एक गाव, ज्या गावाला बाहेरही पडता येत नाही व बाहेरच्यांना आतही जाता येत नाही, अशा या खिवशी गावाला जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विक्रमबाबा पाटणकर यांनी भेट दिली आहे. शासकीय मदतीसह झालेल्या शेतपिकांचे पंचनामे त्वरित करून नुकसान भरपाई मिळावी व दळणवळणासाठी पूल दुरुस्तीचे काम तातडीने करावे अशी गावकऱ्यांची मागणी होत आहे.
मी जगन्नाथ बंडू जाधव, खिवशी या गावाचा रहिवासी असून ह्या गावामध्ये 22 जून रोजी जो पाऊस झाला अतिवृष्टी, त्याच्या अगोदर एक 15 तारखेला पाऊस झाला, ते ढगफुटी झाली. त्याचं पण काय लोकांना काय म्हणजे त्या टायमात पण नुकसान भरपेट झालेलं आहे. पण 22 जुलै 22 तारखेला जे पाऊस झाला ते 8 दिवस झाले आमच्या भागात लाईटची सोय नाही, दळणवळणाची सोय नाही, रस्ते नाही. तर रस्ता मेन म्हणजे रस्ता सगळी पाटणपासून ते वरती यायला कुठली यंत्रणा म्हणजे रस्ताच नाही मेन, तर कुठल्या गावात जाताच येत नाही. माणसं आजारी पडली तर त्यांना दवाखान्यापर्यंत नेता येत नाहीत. पाणी तर लोक आता पावसाचं पाणी पितात या ठिकाणी काय, तर त्या पावसाच्या पाण्यापासून लोकांना आजार म्हणजे आता म्हणजे आजारी काय लहान मुलं ही म्हणजे आजारीच आहेत घरामध्ये. आणि आमच्या गावचं जे या अतिवृष्टीनं शेतीचं नुकसान झालं आहे, फॉरेस्ट खात्यातनं जे सगळे रान दिसतंय बघा, हे ते रानाच्या दरडी खाली आलेल्या आहे सगळ्या. आणि त्याच्यापासून लोकांचे कुठं कमी 500-1000 पोत्याचं नुकसान म्हणजे भात गावणारी शेती ही सर्व त्या फॉरेस्ट खात्याच्या मातीमुळं ढिगाऱ्यामुळं ढिगाऱ्याखाली ती शेती काय गेली, लोकांची काय गुरं गेली तर झाडं गेली तर फळबागांचं झाडं गेली तर आणि म्हणजे रस्त्यातच तुंबलंच सगळं. बरं, लोकांची गुरं 8-8 दिवस बांधून आहे तर लोकांना जेवण खाण्याची म्हणजे बिलकुल परिस्थिती एकदम गांभीर्याचा विचार आहे. तर हजारो लिटर दुधाचं मात्र झालं इकडं, म्हणजे कुठली अशी परिस्थिती या गावात खिवशी गावात झालेली आहे.
तर याची शासनानं म्हणजे कोण इथं अजून आलाच नाही, कोण पोचलेलंच नाही, प्रशासन कुठलंच आलेलं नाही. तर ह्या गावाविषयी कुठेतरी या लोकांनी सरकारनं धाव घेऊन ह्या गावावर लक्ष घालून या गावाची पाहणी करून आणि भविष्यात म्हणजे आत्ता पण रानात फिरते ते काय लोक समजा इकडे तिकडे पण अशा अशा भेगा पडल्या, एखाद्या बरला ही सरी येऊन खाली पडू शकते, गाव पण त्या सरी खाली जाऊ शकतं, ढिगाऱ्याखाली.